फेका ना मग काय म्हणायची काय करायची उगत मीडिया ट्रायल नको मीडिया ट्रायल नको प्रसिद्धी नको एका पक्षाचे विशिष्ट संरक्षण संरक्षण बिन ते पैसे बी दिले ना पैसे बी दिले ना ते जमत मुस्लिमांचं परत बोलायला जमत परत बोर्डाचं काहीतरी होत त्याला पैसे देते फक्त इकडं आमच्यात कुठा कुठे लावायची एवढंच एकच काम हे करते ते अरे बाबा आता त्यांना काय काय तुम्ही असं मीडिया ट्रायल करून घेता काय पाहिजे म्हणजे माझ्या तोंडातून घ्यायचं ते काय बोलले आता देशच बोलला ना असं झालं मग आता आम्हीच काही मानस येत का मी ठरेन ना त्या टायमाला ठरायचं ना मावळे आम्ही आता सुरू काय किंमती आता की महानगरपालिका तोंडासमोर ठेवून तुम्ही पस्तीस चाळीस वर्ष तवाने जमलं तुम्हाला जमलं तुम्हाला काढायचं आता महानगरपालिका तोंडा कुठं ठेवून बोलणार तुम्ही आवरून जे होता आम्हाला माहित नाही नालयक जावण्याचं होतं म्हणूनच आम्हाला का माहीत नाही का आणि मग ते आलं कुंकून इकडच्या मू मला डागा लावला तिने हिंडत हिंडत आलं तिकून आणि भिक भिकार चाळी करीत आलं वाटाणं आमच्या मंदिरापाड विटंबानकर महिलांना त्रास द्या आम्हाला माहित नाही का ते मूर्खच होतं म्हणून माहितच आहे आम्हाला पिवर नालायक होतं त्याच्यापेक्षा नालायक देशात असू शकत नाही ना ते होतच नाही इतर मुसलमानाला ला डाग लागून गेला तो ला प्रामाणिक मुसलमानाला जे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात लढले त्या मुस्लिमांना त्या मुस्लिमांना सुद्धा डाग लावून गेला आहे काय इथे का फायदा असली चांगली होती का म्हणून त्याचे मी समर्थन विमर्थन करणार आहे तुम्हाला निवडणुकीतच कस काय शोध होते हो शे होत आहे